Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण टोमॅटोपासून अतिशय क्रिस्पी असा नाश्ता बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. हा नाश्ता अगदी लवकर होतो, शिवाय लहान मुलांना अतिशय आवडतो. असा जर नाश्ता आपण घरी केला तर मुलं बाहेरून वेफर्स किंवा पॅकेट आणायलाच विसरून जाईल, एवढा हा अतिशय रुचकर असा नाश्ता आहे. तर यासाठी मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहेत. हे टोमॅटो अगदी कडक घेतलेले आहे. अशा प्रकारे टोमॅटो घेतले तर यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी राहतं. तर बघू शकता असे कडक आणि आतमध्ये या टोमॅटोच्या आतमध्ये पाणी पाण्याचं प्रमाण खूप कमी आहे. तर असेच टोमॅटो आपण इथे घेणार आहोत. तर सर्वात आधी हे टोमॅटो छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो आपण असे या दोन भागामध्ये डिवाईड करून घेतलेले आहे. तर बघू शकता या टोमॅटोचे मी मागचा भाग काढून घेत आहे आणि ही एक पोटॅटो स्लायसर घेतलेला आहे किंवा याला आपण किसणीसुद्धा म्हणू शकतो. याला आपण हे टोमॅटो यांनी किसून घेणार आहोत. अशा प्रकारे किसलं तरी चालेल आणि मिक्सरमधून बारीक करून घेतलं तेही ते सुद्धा होऊ शकतं, पण मी इथे या यांनीच किसून घेत आहे. अशा प्रकारचे टोमॅटो घ्यायचे आहे. तर यामध्ये जास्त गर, या अशा प्रकारच्या टोमॅटोमध्ये टोमॅटोचा गर जास्त निघतो, त्यामुळे मी हे असे मासाळू असे टोमॅटो घेतलेले आहेत. मार्केटमध्ये अगदी सहज मिळतात. तर आता हे टोमॅटो किसून झालेला आहे. आता या गाळणीने आपण हे गाळून घेऊ. जर अशा प्रकारे आपण किसून घेतले आणि नंतर मिक्सरमधून बारीक केलं तरी चालेल. तर मी इथे आता या गाळणीने हे गाळून हा गर पूर्ण गाळून घेत आहे. हा नाश्ता अगदी लवकर होतो आणि खूप छान वाटतो खायला, मस्त कुरकुरीत तर होतोच, पण छान खट्टा मिठ्ठा असा टेस्ट येतो याचा. नंतर आपण यामध्ये काही मसालेसुद्धा घालणार आहोत, ते नंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघू शकता इथे हा टोमॅटोचा गर तयार झालेला आहे, पूर्ण गाळून घेतलेला आहे मी.
आता इथे घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी आपण मैदासुद्धा घेऊ शकतो. तर या पिठामध्ये हा टोमॅटोचा गर काढून घेतलेला आहे, हा आपण टाकून देऊ आणि जेवढं वाटते तेवढं आपण थोडं थोडं करून पूर्ण टाकून देऊ. तर इथे म्हणजेच गव्हाचं पीठ आपल्याला नंतर अजून टाकता येईल. तर इथे मी घेतलेलं आहे मीठ, हळद घेतलेला आहे अर्धा चम्मच आणि काळी मिर्च म्हणजे मिरपूड घेतलेला आहे. आता हे छान याचं घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर आपल्याला वाटेल की गव्हाचं पीठ म्हणजे कणिक कमी थोडी सैलसर आहे तर आपण परत इथे टाकून देऊ आणि छान घट्ट गोळा म्हणजे आपण पुरीचं पीठ मळतो ना त्यापेक्षा अजून घट्ट पाहिजे हे पीठ, तरच आपले हे हा नाश्ता छान कुरकुरीत होईल. तर पीठ खूप जास्त घट्ट असं भ- भिजवायचं आहे. तर आपल्याला वाटते की हा हे मिश्रण थोडं सैलसर झालं तर परत आपण पीठ घेऊ शकतो. तर बघू शकता मी इथे जेवढं वाटेल तेवढं मी अजून मधून मधून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर बघू शकता इथे असा आपला घट्ट असं इथे गोळा मी मळून घेतलेला आहे. तर इथे हाताला थोडं तेल लावलेलं आहे. आता अशा प्रकारे हा गोळा झाला की आपण दहा मिनिटासाठी हा गोळा असाच रेस्टसाठी ठेवून देऊ. हा नाश्ता अतिशय टेस्टी वाटतो, मस्त खूप छान टेस्ट येते याची, नक्की तुम्ही करून बघा. लहान मुलांना तर अतिशय आवडतो. एकदा जर तुम्ही असा नाश्ता बनवाल तर नेहमी नेहमी मुलं हौशीने खातील आणि तुम्हाला म्हणेल की न मम्मी एकदा तरी हा नाश्ता परत बनव, एवढा मस्त होतो. तर बघू शकता इथे दहा मिनिट झालेले आहे. आता असे एक एक आपण गोळे तयार करून घेऊ. खूप पटकन होतो, अगदी कमी वेळात मस्त कुरकुरीत नाश्ता तयार होतो. तर आता अशा प्रकारे मी पोळी लाटून घेत आहे. तर ही पोळी आपल्याला अगदी पातळ लाटून घ्यायची आहे. जेवढी जास्त पातळ लाटू तेवढेच छान कुरकुरीत होतील आणि आपण जेव्हा कढईमध्ये म्हणजेच तेलामध्ये तळू तर ते फुलणार नाही. तर यासाठी मी इथे फॉकचा वापर केलेला आहे आणि अशा प्रकारे आपण या पोळीला छान टोचून घेऊ, जेणेकरून ही पोळी आपण म्हणजे हे आपण हे याचे तुकडे करणार आहोत. हे तुकडे आपण तेलात तळू तर फुलतील नाही, त्यासाठी असे मी इथे काटा चम्मचनी डॉट्स करून घेतलेले आहेत. आता ही पोळी इथे तयार झालेली आहे. आता एकसारख्या साईजमध्ये आपण हे कापून घेणार आहोत. तर इथे मी असे त्रिकोण त्रिकोण असे हे कापून घेणार आहे. तुम्हाला कोणत्या साईजचे पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता, चौकोनी, स्टार. तर मी इथे त्रिकोणी आकारामध्ये हे कापून घेणार आहे. तर बघू शकता इथे मी चाकूनी हे एकसारखे असे कापून घेत आहे, त्रिकोणी त्रिकोणी, जेणेकरून दिसायला सुद्धा छान दिसेल आणि खायला तर छान आहेच ऑफकोर्स. अगदी कमी वेळामध्ये आपल्याला हे हा नाश्ता बनवून तयार होतो. मस्त टोमॅटोचा छान आंबटपणा इथे लागतो आणि वरून आपण काही मसालेसुद्धा टाकणार आहोत, त्याचीसुद्धा छान टेस्ट येणार आहे. आता तेल मी इथे गरम करून घेतलेलं आहे. तर खूप जास्त कडकडीत तेल गरम करून घ्यायचं नाही, नॉर्मलच थोडं साधारण असं तेल गरम पाहिजे. तर या तेलामध्ये मी हे आता कापून घेतलेले हे तुकडे इथे टाकून देत आहे. तर बघू शकता इथे छान कमी गॅसवर मी इथे हे तळून घेत आहे. मस्त इथे छान सोनेरी रंगावर आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहे. अतिशय कुरकुरीत असे हे होतात. अशा प्रकारे जर आपण घरी बनवले तर बिलकुल अजिबात आपले मुलं बाहेरचा नाश्ता खाणेच टाळेल आणि अशा प्रकारे आपल्याला हे घरी मुलं करून मागतील एवढा हा नाश्ता नाश्ता असा टेस्टी असा आहे. तर बघू शकता मस्त इथे सोनेरी रंगावर मी हे सर्व तळून घेत आहे. अगदी सोपी ही पद्धत आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटात हे बनवून तयार होतात. बघू शकता किती मस्त दिसायला सुद्धा खूप मस्त दिसत आहे आणि अगदी कुरकुरीत असे क्रिस्पी झालेले आहे. आवाज आवाजावरून तर तुम्हाला लक्षात आलेलंच असेल की हे क्रिस्पी झालेले आहेत. तर जेवढे दिसायला छान दिसत दिसतात तेवढेच खायलासुद्धा दिसत आहे. तर इथे मी टाकत आहे काळं मीठ. काळं मीठ खाल्ल्याने खूप घातल्याने या नाश्त्याला खूप छान टेस्ट येणार आहे. तर इथे वरून मी काळी मिर मिरचीसुद्धा म्हणजेच मिरेपूडसुद्धा टाकलेला आहे एक चम्मच आणि अर्धा चम्मच ओवा जिरेपूड, एक चम्मच धनेपूड दोन चम्मच काश्मीरी लाल मिर्च टाकलेली आहे. साधे लाल मिर्च पावडर टाकली तरी चालेल. आणि एक चम्मच आमचूर पावडर टाकलेला आहे. आमचूर पावडरनी हा नाश्ता खायला खूप मस्त वाटेल. तर आता या नाश्त्याची लज्जत वाढवणारा म्हणजेच मॅगी मॅगी मसाला मी इथे टाकत आहे. तर हे सर्व मसाले आपण इथे टाकलेले आहे. तर आपला आता हा नाश्ता, या नाश्त्याची तर टेस्ट अतिशय भारी लागणार आहे. नक्की तुम्ही हा नाश्ता करून बघा आणि खाऊन बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. बघू शकता किती मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. अगदी पटकन हा नाश्ता तयार होतो, नक्की करून बघा. तर इथे आपले हे वेफर्स म्हणू शकतो आपण. तर टोमॅटोचा हा अगदी साधा सिंपल नाश्ता तयार झालेला आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.